काय रा केला नकल काल काय काम काढले आमचे? हा केला.
अरे हॅलो पोंगाबाई बॉस, एक महत्वाची खबर आहे. आज तुझ्या दोस्त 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 ना तुझ्या एकदम तो एकदम जिगरी दोस्त आहे तो. हो हो, त्याचा वाढदिवस आहे, वाढदिवस आहे, जिगरी दोस्त आहे.
कोण कोण मा जिगरी दोस्त? मा कोणी जिगरी दोस्त मिला कोणचा वाढदिवस आहे?
अरे तुझ्या आवडता एकदम दुश्मन झाबरू देवरकोंडा यांचा वाढदिवस आहे.
सालेन तर दोघाला फटकाव का बरं? हा काय पण बडबड करता ना, जिगरी का ना जिगरी फिगरी. हा दुश्मन आहे मा दुश्मन तो.
आलू पोंगा बॉस, मजाक केली मी त्या करती. हा माहिती आहे मला, असं आप- माहिती आहे ना तुमचा छत्तीस आकडा आहे तो. आज त्या वाढदिवस आहे, मग काय अं, हे बोललो मी मजाकमध्ये.
ठीक आहे ठीक आहे, या पुढं मा विषय कळला तर या बघून रे. आईला वाढदिवस फाडदिवस मना करू आहे ते यान. हा तुक्कून दोघाला मारीन हरकत तुक्कून आपली दोघाला आता या पुढे काय बोललं तर मजाक म्हणा मासमोर मजाक करवा नाही. तुला कोण माहिती ना, बॉस आहे बॉस, बॉस ऐक बॉस ऐकवते बसलो मजाक करवा ते.
ए बॉस भडकलाय पळू सर. अरे काय रे झालं, काय झालं आलू पोंगा जाम भडकला ना शिरलेला आहे तो. काय काय केलं हे दोघं पळून गेले ते दोघं फटाकशे. मी बघितलं बाहेरचे निघून गेले.
अरे ते झाब्रू वाढदिवस आहे ना आज, ते म्हणा हंगवा आलतं म्हणून भडकलो. ते माहिती ना झाब्रू माझ्या छत्तीस आकडा आहे, मा दुश्मन आहे दुश्मन तो.
अरे आलू पोंगा बाई, पण झाबरू जाम चांगला पोरगा आहे तर माना तर काय वाईट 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 केलंच नाही दोघं. तू त्यावर कडा आवडा केला वापरतो काय काय कारण एवढं वाकडं त्यावर?
तू चालू पट फुट फुट फुट.
हो हो जाते.
हे बघ ते झाब्रूबद्दल सांगलं मला काय बोलवा नाही, समजलं ना? झाब्रूबद्दल बोलवाय ना अरे वाचून तुम्ही समजलं ना? ते झाब्रू गुणगान गायला ना डोकं फिरतंय.
काय शिवलाल देवलाल काका काय काय भलेन मस्तपैकी. वा वा बरं भलेन का वा भलेन. अरे बरं झालं तू आला तर, तुझीच वाट बघित होतो. बरं जीवनगड दिका नाही ना आज, माहिती आहे ना काही दिवस आहे तो. आज तुझ्या मित्रा बड्डे आहे रे जाबरूया, हॅपी बड्डे आहे. तुम्हाला काय काय माहिती पडलं जाबरूयाच बड्डे आहे? अरे आम्हाला अख्खी वर्ल्ड अख्खी गावाही खबर आहे माहिती आहे का, सगळं आम्हाला माहिती येत आहे. आम्हाला साधं सुद्धा समजू नको, थोडं गेनिंग गेलो म्हणून आम्ही. मग काय दोस्त या बड्डे आहे तर मग काय मग काय दे आम्हाला जरा पार्टीला काय घेऊ आम्ही जरा थोडी थोडी. काय मित्रा बड्डे एवढा खुशी दिवस आहे, मग काय दे जीवन. हे बघ खुशी दिवस आहे, म्हणजे बड्डे माहिती आहे म्हणा, चांगला दिवस आहे. पण हे चांगल्या दिवसाला आम्ही वाईट दिव वाईट करत हे कधी पैसे देणार नाही. तुम्ही ते पैसे दारू पितील ते मला पटणार नाही. अगर दारू प्यायला मी पैसे दे- देऊ शकत नाही. बिजा काय करवा तर मी दिले नक्की पैसे तुम्हाला, दारू प्यायला देऊ शकत नाही. म्हणजे आम्हाला काय बेवडं समजतं का ना? तू तुम्ही बिअर पिता मग तुम्ही बेवडं नाही का? बिअर पण दारू झाली. हो आम्ही बिअर पितो पण कधी कधी पितो, तुमच्यासारखं नाही असे माचून अडचण नोलतन गटार मिटरण पडतं आम्ही तर धंदा करीत नाही बाबा. हा आणि समजलं ना? अरे तुला नाही देवा तर नको देव, पण एवढा उपदेश घाल तिथं खपोला एवढा उपदेश देतं नको देव बाबा. अरे मी तुम्हाला काही उपदेश बिपदेश काही देईन नाही, रिअलिटी ती बोलते बाबा. चांगली कामं तुम्ही मागल्या पैसे मी तुला नक्की दिले. हा हा बस जाम शानपणा केला, जा जा बाबा तू.
एक काम करू, झाब्रू येईलच आता, त्याला सांगू डायरेक्ट.
काय शिवलाल देवलाल काका काय मस्त पैकी बोलेन त्याच गावा मेन चौकेर बोलेन ते कोणसा पहारा करताना आज?
हा हा तुझ्याच पहारा करतो तू. आता मित्र गेला जीवन निघून, त्यामुळे कायदा मारून गेला आम्हाला ना. हॅलो, हा तर हॅलो म्हणतो, आज खुशी दिवस आहे रे, आम्हाला माहिती पडलं आज.
काय आहे त्यांका खुशी मग?
अरे झाबऱ्या, आज तुझा वाढदिवस आहे, माझ्याकडून तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा, आभाळ ढगाभर खुश शुभेच्छा, हा, सगळ्या शुभेच्छा तुला माझ्याकडून. मग तुला झाब्रू खूप खूप शुभेच्छा, जीवनात खूप मोठा हो, मा- मोठा हो म्हणजे चांगलं होते तुझं, भरभरून शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद शिवलाल काका, देवलाल काका, thank you so much.
ते सगळं ठीक आहे ना, ओके ठीक आहे ना, पण आता एक काम कर ना, आता काय दे जरा खरं शाही पाण्याला जरा, म्हणजे बड्डे आहे तर मग काही पार्टी आहे आम्हाला दोघाला.
यायला ह्या कधी शुभेच्छा दिल्या का? म्हणजे याला पैसे पाहिजे दहा रुपयाला.
दे मग, दे दोनशे रुपये.
बापरे, दोनशे रुपये एवढं?
काय झाबऱ्या, वर्षाने एकदा बड्डे आहे तुया, काय जरा दे दोघाला पार्टी शंभर शंभर रुपये, आम्ही काय घेऊ ते या.
हो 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 वर्षाला एकदाच बर्थडे ते. हो देतो देतो तुम्हाला, देतो देतो बा, आज खुशीचा दिवस आहे, मना नाही करत, पण तुम्ही जास्ती वगैरे काही पिऊ नका, काही चांगल्या कामासाठी पैसे वापरा.
अगं आम्ही एक काम करू, आम्ही घरूनच बघून पिऊ, तिकडे बाहेर जाणारच नाही, म्हणजे पडवा शक्यताच नाही आमची. टेन्शन घेऊ नको तू.
हे दोनशे रुपये सगळं दहा दहा नोटी हान.
Thank you thank you झाबऱ्या, खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाला परत एकदा. वा वा झाबऱ्या, आज खुश केलं तुम्ही आम्हाला. हा परत ना एकदा हॅपी बर्थडे टू you.
ठीक आहे ठीक आहे, मी प्रेमान दिलं माझा बर्थडे म्हणून तुम्हाला खुशीन दिलं पिवाला, फक्त काय नाटकं करू नका, व्यवस्थित या व्यवस्थित राहा.
बस का झाबऱ्या, आईला झाबऱ्या तर आहे पण दिलदार आहे रा, भारी काम केलं आज, दोनशे रुपये टेकीला आपला. चल शुभकामने दरीमध्ये मस्त आमच्याच घरा उचल, मस्तपैकी मारू दोन पोटल्या. आजची संध्याकाळ झाबरूच्या नावावर. झाब्रू thank you.
बोला बोला, काय पाहिजे तुम्हाला? एक स्मार्ट वॉच, मोबाईल फोन, काय पाहिजे ते सर्व, चार्जर, यू एस बी cable, सर्व सर्व पाहिजे ते काय काय भे- भेटेल तुम्हाला, टाईप सी केबल वगैरे सर्व.
अरे मोबाईलवाले भाऊ, आज माझा मित्राचा वाढदिवस आहे झाब्रूचा, तर त्यासाठी स्मार्ट वॉच दाखवा एकदम चांगलं, एकदम मस्त, एकदम मस्त दिसायला त्याला भारी दिसलं पाहिजे हाताला, तर स्मार्ट वॉच दाखवा.
हो का, स्मार्ट वॉच पाहिजे का तुम्हाला? क- किती कितीपर्यंत पाहिजे, म्हणजे काय बजेट बजेट काय आहे तुमचं?
दाखवा एकदम चांगलं चांगलं एकदम अं, मस्तपैकी, अरे भारी वाटलं असं मस्त एकदम योग्य दरात दाखवा ना एकदम मस्तपैकी, तुमच्याकडे लेटेस्ट कोणता आहे ते दाखवा.
ठीक आहे ठीक आहे, मला लेटेस्ट दाखवतो मस्तपैकी, आवडेल तुम्हाला.
वा वा, मला तर आवडलं हे मस्त स्मार्ट वॉच. कितीचा आहे? अं, कि- किती पण आहे स्मार्ट वॉच, काय किंमत आहे यांची?
जास्ती नाही ना, फक्त बाराशे रुपये ओनली. एकदम चांगला आहे, टिकाऊ आहे, बॅटरी बॅकअप मस्त आहे, याचा ॲमोलेड डिस्प्ले आहे, एकदम स्वस्त दरात, काही टेन्शन करू नका, आणि गॅरंटी पण एक वर्षाची आहे.
वा वा, मग हेच द्या, हे आमच्या माझ्या मित्राला झाबरूला एकदम मस्त आवडेल पण याला माझ्यातर्फे गिफ्ट आहे, मस्त चांगलं गिफ्ट देतो त्याला मी मस्तपैकी. वा वा वा, एक नंबर आहे स्मार्ट वॉच.
हे पाहिजे का? हा ओके ओके.
बाराशे रुपयाला बरं आहे, एकदम मस्त आहे बाराशे रुपयाला, काय वाईट नाही मिळत, ब- ब- भारी आहे भारी आहे, तुमच्या दुकानामध्ये अं, माल मस्त असतो.
हेच पाहिजे का? बिल बनवून देतो आणि बॉक्समध्ये पॅक करून देतो मस्तपैकी तुम्हाला.
ओके ओके, चालते चालते बाबा.
ठीक आहे, मस्त की पॅक केलं एकदम गिफ्ट तुमचं.
याला झाब्रू खुश होईल आज.
वा वा, तुझ्यासारखे मित्र म्हणजे या जगात कमी राहिले आता. मित्रासाठी एवढी काळजीपूर्वक तुम्ही मस्त स्मार्ट वॉच घेऊन जाता. वा वा, छान वाटलं. भारी दोस्त आहे तुमची.
हा ना, माझ्या मित्राचा बड्डे आहे ना आज.
माझ्याकडून पण शुभेच्छा त्याला, तुझ्या मित्राला बड्डेच्या. हॅपी बर्थडे त्या मित्राला सांग. दुकानवाल्याला शुभेच्छा दिल्या बरं.
ओके ओके, धन्यवाद धन्यवाद.
झाब्रूला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांतारामकडून. माझ्याकडून पण तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा झाब्रू.
झाब्रू माबाई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, अनंत शुभेच्छा, भरभरून शुभेच्छा, ढगभर शुभेच्छा. या टकाटक आजो आजोबाकडून तुला अं, नातवा झाब्रू तुला भरभरून शुभेच्छा. अं, तुझं जीवन सुखमय आनंदमय जावो, खूप मोठा हो. तुला आबालभर ढगभर शुभेच्छा, जगभर शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
माझ्याकडे पण झाब्रू दादाला वाढदिवसाच्या भरपूर शुभेच्छा. झाब्रू दादा, माझ्याकडून पण वाढदिवसाला भरभरून शुभेच्छा. वा वा, मी खूप भावूक झालो तुमच्या शुभेच्छा ऐकून. खूप मन प्रसन्न झालं की तुम्ही माझ्या वाढदिवसाबद्दल भरभरून छान छान शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. Thank you so much all family. म्हणजे तुम्ही फॅमिलीच आहेत.
अरे झाब्रू, तुझ्या मा मित्रा वाढदिवस वाढदिवस सेलिब्रेशन नाही करणार आहे को झालंय का? अरे झाबऱ्या.
झाब्रू, केक आवडला काय? मग आमच्या दोघांतर्फे केक आणलाय, शांती आणि मातर्फे. तुम्हाला म्हटलं आवडतं ना चॉकलेट केक, त्याकडे चॉकलेट केक आणलाय. शांताराम काका ना काकी, बस का तुम्ही भारी केक आणलाय म्हणा, आवडला केक. तुम्ही काय पण आणलं कसं मग काय नाही, तुम्ही केक आणला त्याला महत्व आहे. आज माझ्या बर्थडे तुम्ही केक आणला, तुम्हाला भरभरून अं, धन्यवाद.
झाबऱ्या, मग किती वर्ष झाली पूर्ण तुला आता? आज वाढदिवस ना, मग आता किती लागलं तुला?
अरे डॅनी बाजी चाळीस पूर्ण झाली नाही, एक्केचाळीस लागला आता मला.
बापरे, एक्केचाळीस लागलं का? हा ठीक आहे ठीक आहे बाबा, खूप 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 अ, यशवंत हो बाबा तू.
अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून तिकडं घालायचा. अरे भाऊंच्या बड्डेला डीजे जोरात लावायचा, वाकडं तिकडं नाचून नाचून तिकडं घालायचा. वर्षभर असला ऊन वाट बघती या दिवसाचा, वर्षभर असला ऊन वाट बघती या दिवसाचा. अरे बड्डे आहे भावाचा, आणि जल्लोष साऱ्या गावाचा, बड्डे आहे भावाचा.
वा जीवन, काय गाणं बोलला, भारी. Thank you. Happy happy birthday to you, happy happy birthday Jhabru.
झाब्रू, या मित्राकडून तुला छोटंसं गिफ्ट.
अरे जीवन, तुम्ही आला म्हणा, हॅपी बर्थडे विश केलं तेवढंच ते साहेब माझा ते गिफ्ट आहे म्हणा. काय गिफ्ट काय गरज नाही मिळत. तुम्ही आणला प्रेम केक बीक आणला सगळे पण मला सत्कार केला, मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या म्हणा, त्याबद्दल धन्यवाद.
बस का बाई, ये मित्र ये प्रेमा होती, प्रेमापोटी मित्र प्रेमान घेतलं गिफ्ट. कोलंब खोलंब काय गिफ्ट आहे ते?
हा हा, खोलते खोलते मा बाई. अरे वा वा जीवन बाई, काय गिफ्ट दिले तुम्ही म्हणा. माझ्या आवडतं स्मार्ट वॉच. मला स्मार्ट वॉचची खरंच गरज होती. तुला कसं माहिती पडलं मला स्मार्ट वॉच घेवायचं होतं? अरे वा वा, छान गिफ्ट, भारी गिफ्ट दिले म्हणा. Thank you thank you.
तू इथं बोलत नाही का मला स्मार्ट वॉच घेवा आहे काय घेतलं होतं त्याकडे मी हे निमित्त बरं तू बर्थडे निमित्तानं स्मार्ट वॉच घेते झाब्रूला.
खूप खूप धन्यवाद मनापासून. अं, जेवण
ओरा आम्ही काही नाही आणलं, मग आशीर्वादच काफी आहे.
बस का आजोबा, तुम्ही आशीर्वाद दिला हेच बस झालं. झाब्रू दादा, आम्ही काही नाही आणलं, आम्ही आलो केक खावाला. आम्ही काय बारकी आहे, आम्ही कामाला जात नाही, आमच्याला पैसे नाही. मग काय पैशाला नक्कीच गिफ्ट घेऊ मोठं झाल्यावर. हा, मी पण घेईन झाब्रू दादाला.
चला मित्रांनो, युट्यूब फॅमिली, एवढाच व्हिडिओ आज झाब्रूचा बर्थडे म्हणजे या चॅनलचा ओनर अजय किनी आज त्याचा बर्थडे आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर अं, चला मित्रांनो, बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा आणि एक एक टकाटक या चॅनलला नक्की सपोर्ट करा मित्रांनो.